जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण Standard 6 Science chapter number 7 Nutrition and Diet हा चॅप्टर बघणार आहोत आणि या चॅप्टरमध्ये आज आपण विटॅमिन हा घटक अभ्यासणार आहोत. तर चला बघूया विटॅमिन्स. विटॅमिन्स हे बऱ्याच प्रकारचे असतात आणि त्याची आपल्या शरीराला किती गरज असते ते पहिल्यांदा आपण बघूया. तर इथे तुम्हाला सरळ सरळ दिसेल की we require vitamins and minerals in small quantities, but their deficiency can lead to various diseases. म्हणजे इथे सरळ सांगितले की तुमच्या शरीराला विटॅमिनची गरज स्मॉल क्वांटिटीजमध्ये आहे, म्हणजे कमी प्रमाणात गरज आहे, पण ही गरज जर पूर्ण झाली नाही, म्हणजे डेफिशियन्सी, कमतरता जर राहिली तर तुम्हाला व्हेरियस डिसिजेस म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डिसिजेस म्हणजे रोग होऊ शकतात. म्हणजे जरी कमी प्रमाणात गरज असली तरी ते आपल्या शरीराला अतिशय महत्त्वपूर्ण असं विटॅमिन्स आहेत, तर त्याची गरज आपण आपल्या शरीरात पूर्ण झाली पाहिजे, नाहीतर वेगवेगळ्या प्रकारचे काय होऊ शकतात, डिसिजेस होऊ शकतात. डिसिजेस म्हणजे रोग होऊ शकतात. तर बघूया पहिल्यांदा आज आपण आजच्या लेक्चरमध्ये फक्त विटॅमिन ए विषयी माहिती घेणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन आहेत आणि फक्त आज आपण विटॅमिन ए विषयी ह्या लेक्चरमध्ये माहिती घेऊया. तर विटॅमिन ए हे हेल्प काय करतं आपल्या शरीराला, म्हणजे तुमच्या बॉडीला हेल्प म्हणजे काय मदत करतं. तर विटॅमिन एचं पहिलं जे काम आहे आपल्याला जे हेल्प करण्याचं ते आहे प्रोटेक्ट आईज, म्हणजे तुमचे डोळे सुरक्षित ठेवण्याचं काम हे विटॅमिन ए करत असतं. त्यानंतर दुसरं काम आहे helps to keep skin, bones and teeth healthy. त्यानंतर विटॅमिन ए जे आहे ते तुमची स्किन म्हणजे त्वचा, बोन्स हाडे, टीथ म्हणजे दात हे हेल्दी ठेवण्याचं काम म्हणजे निरोगी ठेवण्याचं काम हे विटॅमिन ए करत असतं. म्हणजे किती महत्त्वपूर्ण आहे बघा विटॅमिन ए. त्यानंतर विटॅमिन ए आपल्याला सोर्सेस काय आहेत, म्हणजे आपल्याला जर विटॅमिन एची कमतरता भासली तर आपण काय खाल्ल्यावर विटॅमिन ए आपल्या शरीरात पूर्ण होऊ शकतं. म्हणजे विटॅमिन ए आपल्याला सोर्सेस म्हणजे स्रोत, सोर्सेस म्हणजे स्रोत, म्हणजे काय खाल्ल्यावर आपल्याला विटॅमिन ए आपल्या शरीराला मिळू शकतं. तर चला बघूया, तुम्हाला चित्रासहित दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की विटॅमिन ए आपण काय खाल्ल्यावरती शरीरात मिळू शकतो. कॅरट, कॅरट म्हणजे गाजर. गाजर खाल्ल्यावर तुमच्या विटॅमिन एची काय गरज पूर्ण होऊ शकते. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये फूडमध्ये, डाएटमध्ये कॅरेटचा समावेश करावा. त्यानंतर बटर. बटर सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन एची गरज पूर्ण करू शकते. त्यानंतर आहे मिल्क. मिल्क म्हणजे दूध. दुधापासून सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन ए मिळू शकतं, मिळतं आणि त्यामुळे आपल्याला आपले जे काही फायदे आहेत व्हिटॅमिन एचे ते आपल्याला मिळू शकतात. त्यानंतर डार्क ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणजे हिरव्या गडद पालेभाज्या. ज्या पालेभाज्या आहेत ज्यांची पानं ही हिरवीगार आहेत अशा पालेभाज्यांचा समावेश आपण आहारामध्ये केला पाहिजे, आपल्या डाएटमध्ये केला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन ए मिळते. त्यानंतर स्वीट पोटॅटो. स्वीट पोटॅटो म्हणजे रताळे. रताळे सगळ्यांना माहितीच असेल. स्वीट पोटॅटो असंही त्याला म्हणतात. तर स्वीट पोटॅटोमुळे सुद्धा आपल्याला म्हणजे रताळे खाल्ल्यावर सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन ए चांगल्या प्रकारे मिळू शकते. त्यानंतर डीप येलो फ्रूट्स म्हणजे त्याच्यामध्ये बनाना, पाईनॲपल, म्हणजे जी पूर्ण पिकली फळं की ती पिवळ्या रंगाची होतात, म्हणजे अशी फळं जी पूर्ण पिकली म्हणजे पिवळ्या रंगाची झाली की आपण ती आपल्या आहारामध्ये घेतली पाहिजे. त्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन एची गरज पूर्ण होऊ शकते. त्यानंतर व्हेजिटेबल्स. व्हेजिटेबल्स बऱ्याच प्रकारचे आहेत आणि तुमचे आहारामध्ये त्या रोजच त्यांचा समावेश असतो. पोटॅटो असेल, कॅबेज असेल, ओनियन असेल, जिंजर असेल, गार्लिक असेल, हे सगळ्याचे काय तुम्हाला समोर चित्रामध्ये दिसत असतील ह्या व्हेजिटेबल्स आपल्या आहारात असल्या पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन ए गरजेचं आहे, मिळू शकतो. त्यानंतर व्हिटॅमिन एची जर आपल्या शरीरात डिफिशियन्सी म्हणजे जर कमतरता राहिली तर असं काय होऊ शकतं किंवा कोणते आजार होऊ शकतात? तर डिफिशियन्सी म्हणजे कमतरता आणि डिसीज म्हणजे रोग. तर पहिला जो आपल्याला आजार होऊ शकतो तो आहे नाईट ब्लाइंडनेस, म्हणजे रातांधळेपणा. Inability to see in dim light, म्हणजे बघा नाईट म्हणजे रात्र, रात्री सनलाईट नसते, त्यामुळे लाईट थोडी डिम असते. अशा वेळी काही व्यक्तींना पाहताना दिसण्याचा त्रास होतो. मग अशी लोकं काय करतात, चाचपडत चालतात किंवा हाताने चाचपडत चाचपडत ती वस्तू शोधतात. तर ह्याला म्हणतात नाईट ब्लाइंडनेस. आता हे कशामुळे होतं, तर जर व्हिटॅमिन एची कमतरता आपल्या शरीरात असेल तर आपल्याला अशा प्रकारे हा आजार होऊ शकतो. त्यानंतर आणखी कोणता आजार होऊ शकतो, तर झिरोडर्मा, ड्राय स्किन. आता बघा झिरोडर्मा म्हणजे ड्राय स्किन हा आजार पण होऊ शकतो. आणि अशा आजाराचे लोकं तुम्ही बघितलं पण असाल की त्यांची त्वचा ही पूर्णपणे ड्राय होते, म्हणजे सुकते. त्या स्किनला तुम्ही जर बघितलात तर असे पापुद्रे पण निघतात त्या स्किनचे आणि ती स्किन निघते, तिथे खाज येऊ शकते, लालसरपणा येऊ शकतो. म्हणजे तो जो आजार आहे त्याला झेरोडर्मा असे म्हणतात. मग हा आजार व्हिटॅमिन एचे जे सोर्सेस आहेत ते आपण आहारात न घेतल्यामुळे आपल्याला झिरोडर्मा हा आजार होऊ शकतो. त्यामुळे व्हिटॅमिन ए किती महत्त्वाचा आहे ते बघा. आपण काय काय शिकलो? व्हिटॅमिन ए आपल्याला हे प्रोटेक्ट आईज, आपले डोळे सुरक्षित ठेवण्यासाठी मदत करतं. त्यानंतर तुमचे बोन्स, टीथ आणि बोन्स असतील, टीथ असतील, हे स्किन असेल, हे हेल्दी ठेवण्याचं काम व्हिटॅमिन ए करत असतं. काय खाल्ल्यावर व्हिटॅमिन ए आपल्याला मिळतं त्याला सोर्सेस म्हणतात. कॅरेट असेल, deep green vegetables, deep yellow fruits, butter आहे, मिल्क आहे. मग असे पदार्थ तुम्ही खाल्ल्यावर तुम्हाला व्हिटॅमिन ए मिळू शकतो. आणि व्हिटॅमिन ए जर आपण घेतलं नाही आहारात तर ते काय आजार होऊ शकतात? तर आपल्याला नाईट ब्लाइंडनेस आणि झिरोडर्मा हे आजार होऊ शकतात. परीक्षेत तुम्हाला सोर्सेस विचारले जाऊ शकतात किंवा व्हिटॅमिन एच्या डेफिशियन्सीमुळे कोणते डिसीज होऊ शकतात हे विचारले जाऊ शकतात. लक्षात तुमच्या आलंच असेल. पुढच्या लेक्चरमध्ये आपण व्हिटॅमिन B1 याविषयी माहिती घेणार आहोत. धन्यवाद.